या ठिकाणी जर तुमची मुलगी असती, या ठिकाणी जर तुमची मुलगी असती.
बदलापूरमध्ये शाळेतील 3 वर्षाच्या 2 मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून त्यावरून हजारोंच्या संख्येनं बदलापूरकर रस्त्यावर उतरले आहेत. बदलापूरकर रेल्वे स्थानकावर रेल रोको करण्यात आला असून सकाळपासूनच संध्याकाळपर्यंत या मार्गावर एकही रेल्वे धावलेली नाहीये. आंदोलकांशी सल्लामसलत करण्यासाठी मंत्री गिरीश महाजन बदलापूर रेल्वे स्थानकावर पोहोचले. मात्र आंदोलकांनी आंदोलन थांबवण्याची त्यांची विनंती अमान्य केली. यावेळी गिरीश महाजन यांनी सरकारकडून कोणती पावलं उचलली जात आहे याबाबत आंदोलकांना माहिती दिली आहे. तेव्हा गिरीश महाजन यांना एका महिलेने प्रश्न विचारला की तुमची मुलगी असली असती तर तुम्ही काय केलं असतं साहेब? तेव्हा गिरीश महाजन काही वेळ जागी स्तब्ध झालेले पाहायला मिळाले. नेमकं घडलं काय तुम्हीच पहा.
कायद्याने सगळं होणार, कायद्याने सगळं होणार. या ठिकाणी जर तुमची मुलगी असती.
मुलगी कोणाची असो, लहानाची असो, मोठ्याची असो, आजपर्यंत ऐका, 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 ऐका. आजपर्यंत आपण घरात पाहिलंय का की कोणाच्या मोठ्याच्या मुलीवर बलात्कार होतो, जागेवर कोणाला मारून टाकला म्हणून? असं कुठं होत नाही, असं कुठं झालेलं नाही. मुलगी कोणाची असो, असं काही नाही का? असं काही नाही का? मुलगी कोणाची असो असा कायदा आहे का की लगेच धक्का धक्की जागेवर मारून टाकत असं काही आहे का? मला तुम्ही बोलले त्याचा राग नाही अजिबात, तुमचं म्हणणं खरं आहे, पण असं आपल्याकडे कायदा नाही की धक्का धक्की तुम्हाला जागरण मारून टाका, असं नाही आहे.
मंत्री गिरीश महाजन हे आंदोलकांशी चर्चा करण्यासाठी जवळपास 1 तास बदलापूर स्थानकावर होते. त्यांनी सातत्याने माईकवरून उपस्थित आंदोलकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. मात्र आंदोलन थांबवण्याची त्यांची विनंती आंदोलकांनी धुडकावून लावली. आरोपीला इथे आणून फाशी द्या अशी मागणी आंदोलकांकडून लावण्यात आली होती. अखेर आंदोलकांशी तासभर संवाद साधल्यानंतर शेवटी गिरीश महाजन तिथून निघाले. बाहेर पडल्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद देखील साधला. ते म्हणाले की लाखो लोकांना ट्रेननं घरी जायचंय, ये जा सुरू व्हायला हवी, शक्यच नाही अशी मागणी करू नये. झालेली घटना संतापजनक आहे, आमच्याही मनात तेवढाच राग आहे, पण त्याला कायद्यानं शिक्षा द्यावी लागेल. कसाबनं आपले एवढे लोक मारले, पाकिस्तानवरून आला होता तो, पण त्यालाही शिक्षा द्यायला 2 ते 3 वर्ष लागले. शेवटी आपण त्याला फासावर लटकवलंच आहे, आपल्याला कायद्यानं चालावं लागेल, असं गिरीश महाजन यावेळी बोलताना म्हणाले. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.